नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
मोदी शहांविरोधात सभा घेणार राज ठाकरेंची घोषणा. फडणवीसांचाही मुंबईत मनसेच्या मेळाव्यात घेतला समाचार. राष्ट्रवादीला मोठा धक्का. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत रणजितसिंह मोहिते पाटील उद्या भाजपमध्ये करणार प्रवेश. सांगलीकरांवरील पाण्याचं संकट दूर. कोरड्या पडलेल्या कृष्णेच्या पात्रात अखेर पाणी दाखल. सांगलीकरांनी सोडला सुटकेचा निश्वास. भाजपची पहिली यादी आज किंवा उद्या होणार जाहीर. अनेक पक्षातले मोठे नेते भाजपच्या वाटेवर. महायुतीसाठी अनुकूल वातावरण, मुख्यमंत्री. कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद सरेंडर व्हायला तयार होता, मात्र शरद पवारांनी दुर्लक्ष केलं. प्रकाश आंबेडकरांकडून गंभीर आरोप. बिनधास्त भाजपमध्ये जा, आम्ही पाठीशी आहोत. सोलापुरात मोहिते पाटील पितापुत्रांना कार्यकर्त्यांची ग्वाही. बीड माजलगाव येथे धरणात बुडून एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू. लोकसभा निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस दल सज्ज. आंतरराज्य सीमेवर पोलिसांचे विशेष लक्ष. गुन्हेगारीवरही करडी नजर. कोल्हापूर पोलीस महानिरीक्षक सुहास वारके. बारावीचा पेपर अवघड गेल्याने मिरजेत तरुणीची गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज. आणि राधाकृष्ण विखे पाटलांनी विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्याचा राजीनामा सोपवला काँग्रेसच्या हायकमांडकडे.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.